रामराम शेतकरी बंधूंनो, मी कऱ्हाळे DR Patil व हे आपलं karhale999 चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, हा संदेश तुमच्यापर्यंत फार कमी वेळामध्ये देत आहे, कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे उद्याच्या 2024 जानेवारीमध्ये 3 तारखेला पाऊस येणार आहे असा संदेश आणि असा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. त्या अनुषंगाने बऱ्याचशा शेतकऱ्यांची चौकशी होत असल्या कारणानं हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, माझ्या अंदाजाप्रमाणे आपल्याकडे 2024मध्ये सुरुवातीच्या पहिल्या आठवड्यामध्ये तर अजिबातच पाऊस पडणार नाही, कारण शेतकऱ्यांनी नेमकंच मागच्या पावसामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी परत हरभरं पेरलेले आहे. त्यांना अजून चिंता वाटायली की अजून भयंकर पाऊस पडतो, कारण तसा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचलाय की 3 तारखेला फार जोरदार आपल्याकडे पाऊस पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, विचलित न होता परत एकदा तुम्हाला आश्वासित करून हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे की आपल्याकडं येणाऱ्या 2024च्या जानेवारी ह्या महिन्यामध्ये कुठेही आपल्या राज्यामध्ये, तसंच विदर्भ असेल किंवा खानदेश असेल, सुरुवातीला पाऊस पडणार नाही व हा पावसाचा संदेश जो काही आहे जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे 27 ते 29 तारखेच्या दरम्यान काही भागामध्ये तुरळक पाऊस पडू शकतो. तेव्हा शेतकरी बंधूंनो, आपल्याला अस्वस्थता जी निर्माण झाली होती आणि आहे की जानेवारीच्या 3 तारखेपासून आपल्याकडे फार पाऊस पडणार आहे, जोरदार पाऊस पडणार आहे, हा संदेश परत एकदा तुम्ही तो विसरून जावा, कारण आपल्याकडे तो पाऊस पडणार नाही. आणि हा संदेश इतर शेतकऱ्यांपर्यंत आवर्जून तुम्ही सुद्धा शेअर करा व माझा चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व लाईक करा.